घेऊया. मुंबई महापालिकेत समान जागांसाठी शिंदेंची शिवसेना आग्रही आहे, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. दुसरीकडे शिंदेंच्या शिवसेनेला 65 ते 75 जागा देण्यास भाजप अनुकूल आहे, अशीही सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे मुंबईतल्या जागा वाटपावरून तेढ निर्माण होण्याची चिन्ह पाहायला मिळतात. मुंबई महापालिकेसाठी भाजपने 150 प्लसचं टार्गेट ठेवल्याची माहिती आहे. केंद्र आणि राज्यापाठोपाठ आता मुंबई महापालिकेतही भाजप वर्चस्व प्रस्थापित करण्याच्या तयारीत आहे. 150 जागांवर उमेदवार उतरवण्याचा भाजपचा प्रयत्न आहे, तर शिंदेंच्या शिवसेनेला 65 ते 75 जागा देण्यासाठी भाजप अनुकूल आहे, अशी माहिती कळते. तर मविआचं प्राबल्य असलेल्या प्रभागात मतांची फाटाफूट झाल्यास फायदा होण्याचा भाजपचा अंदाज आहे. राज आणि उद्धव ठाकरे समीकरणावरही राजकीय गणितं ठरवण्यात येणार आहेत. साताऱ्यातील Phaltan उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरने आत्महत्या केल्यानं खळबळ उडाली. या प्रकरणी एक आरोपी प्रशांत बनकरला अटक झाली आहे. प्रशांत बनकरने शारीरिक मानसिक छळ केल्याचा आरोप सुसाईड नोटमध्ये आहे. Prashant Bankar मित्राच्या पुण्यातल्या फार्म हाऊसमध्ये लपून बसलेला. अखेर 30 तासानंतर आज पहाटे 4 वाजता प्रशांत बनकरला ग्रामीण पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. तर सुसाईड नोटमध्ये बलात्काराचा आरोप करण्यात आलेला आणि निलंबित झालेला पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदनेला अटक कधी होणार असा सवाल उपस्थित होतोय. आरोपी गोपाल बदनेचं शेवटचं लोकेशन पंढरपूरमध्ये असल्याचं पाहायला मिळतंय. बदने हा मूळचा बीड जिल्ह्यातल्या परळीचा आहे. पंढरपूर आणि बीड भागात गोपाल बदनेचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. साताऱ्यातील Phaltan मधील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी आरोपी प्रशांत बनकरला 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पोलिसांकडून किमान 7 दिवसांची कोठडी मागण्यात आलेली, मात्र आरोपींच्या वकिलांकडून जोरदार युक्तिवाद करून 4 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात यावी अशी मागणी झाली. जिल्हा न्यायाधीश AS Satote यांच्यासमोर आरोपीचा वकील यांचा युक्तिवाद आणि सरकारी वकील यांचा युक्तिवाद झाल्यावर आरोपी Prashant Bankar याला 28 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.